शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हरभरा पिकाची या फवारणीसाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हरभरा पिकावर कुठली औषधी घ्यायची. तर आता आपण इथं आलो आहोत तर हरभरा पिकाची फवारणी करण्यासाठी औषधी मिसळणी चालू आहे. तर सर्वात महत्त्वाचं आता आपण काय करायचं, तर आपण जे औषधी घेतलेली आहे त्या औषधीमध्ये आपण औषध कुठल्या प्रकारचं काय काय घ्यायचं हे आपण आता बघूया. तर आता आपण घेतलेलं आहे इथं डोंगल. हे डोंगल म्हणजे काय असते, तर हे पॅक्लोबिट्रॉझोल चाळीस टक्के असते. आपण इथं बघू शकता, हे बघा चाळीस टक्के पॅक्लोबिट्रॉझोल हा जो घटक आहे याच्यामुळं वाढ रोधक होते. तर हा पहिल्या वेळेस आपण घेतलेला आहे इथं सात मिली वीस लिटर पेट्रोल पंपासाठी. आता आपण घ्यायचं आहे पाच मिली. तर इथं मिली किती आहे ते बघूया आपण. त्याला फिरोबर थोडंसं पन्नास मिली, तर पाच दहा पन्नास, दहा पंपाचं औषधी. तर आपल्याला पाचच मिली घ्यायचं यावेळेस, कारण आपण पहिली फवारणी करून साधारणतः वीस पंचवीस दिवस झाले असतील. त्याच्यानंतर आता हे त्यावेळेस सात मिली घेतलं, आता आपण फक्त पाच मिली घ्यायचं. तर दहा पंपाची औषधी आहे, तर आपल्याला आपल्याला इथं दहा डबे पाणी टाकायचं. म्हणजे कसं करायचं ते आपण आता बघूया. तर अशा प्रकारे आपण फक्त हे औषधी इथं विसळून घ्यायची पहिली सुरुवातीला. बघा कशा प्रकारे डबा विसळून घ्यायचा आहे. पूर्ण औषधी म्हणजे पांढरेपणा त्यातला गेला पाहिजे पूर्ण औषधीमधला, त्या म्हणजे औषधीच्या डब्यामधला, कारण ते मिलीनं टाकता येत नाही, कारण ते लिक्विड वेगळं असते, म्हणजे वॉटर सोल्युबल म्हणजे वॉटरसारखं नसते ते, थोडंसं लाबडं टाईप म्हणजे कसं लोणी टाईप असते. बस बस ओके. किती डबे टाकले?
आठ, नऊ,
नऊ,
दहा.
दहा. तर आता इथं आपण जे घेतलेलं आहे हे जे घेतलं आहे डोंगल म्हणजे पॅक्लोबिट्रॉझोल चाळीस टक्केवालं म्हणजे वाढरोधक, फक्त पाच मिली. तर अशा प्रकारे पाच दहा पन्नास मिलीचा इथं आपल्याला डोस द्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण याच्यात पहिले घेतलं आहे इमामेक्टिन. बस बस बस, जास्त पाणी टाकायचं नाही, ते फुगून वर येते, फुगून वर येते. थांबा आता, आता लगेच वर येते, सरळ जर डबा. तर आता याच्यात इमामेक्टिन घेतला अर्धा डब्बा आणि ते लगेच थोडं फुगत फुगत जाते आणि नंतर वर येण्याची शक्यता असते. ओके, किती डबे झाले खाली? पहिला डबा आहे का?
हो.
एक डबा, ओके, एक. आ दुसरा डबा घ्या, ते डबा इसळून घ्या, भरून भरून, दोन, ओके, ते बाजूला ठेवा. आता दुसरा डबा घ्या, ते अर्ध टाकलं त्यातलं, शाबास, टाकून द्या टाकून द्या टाकून द्या. हां, त्यात पाणी टाका आता.
आता हे इमामेक्टिन आहे, इमामेक्टिन घेतलेलं आहे आपण आता. हं, थोडं कमी भर, कमी भर, ते फुगून वर येते.
हो.
दोन टाकून दे, दोन पूर्ण टाक मला खाली.
हं.
हं. आता इसळून घेते एक डब्बा. किती झाले डबे आपल्याला?
चार.
टाकून दे खाली. ओके. कुठलं? हां, छोटं टाकून दे त्याच्यात, त्यात पाणी भरून टाक आता पलीकडच्यात.
बारकी पैकी.
हां, आता हा झाला. बस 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 बस, फुगती, थांब थोडं थांब, ते फुगून वर येते, तू पूर्ण भरायला थोडं थांब, थोडं भर आता, थोडं भर. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता हा आहे पाचवा डबा इमामेक्टिनचा. हां, ओके. आता त्याला विसरून टाक एकदा चांगल्या सरळ पाण्यात, फ्रेश पाणी. हां, हे झाले सहा पंप. आता चार पंप टाकायचे, कोरं पाणी याचं राहू दे डब्बं, हे कोरं पाणी म्हणजे दहा पंपाचं पाणी करायचं आपल्याला. तर आता सरळ सरळ पाणी घ्यायचं आपल्याला. किती झाली? सात, आठ, अजून दोन दोन डब्बे घ्या. एकच माफ करा दोन सगळ्याला. नऊ, दहा. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं औषधी घेतलेली आहे. इमामेक्टिन सर्वात महत्त्वाचं अळीसाठी, आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची डोंगल. इमामेक्टिन घेतलं आपण इथं साधारणतः शंभर आणि पन्नास दीडशे मिली, आणि डोंगल घेतलेलं आहे आपण पन्नास मिली, म्हणजे इमामेक्टिन पंधरा ग्राम, डोंगल पाच मिली. तर पंप कोणता आहे? तर वीस लिटरचा पंप आहे, पेट्रोल पंप. तिथं सर्वात महत्त्वाचं काय आहे तर वीस लिटरचा चार्ज पेट्रोल पंप आहे. आणि यामध्ये आपल्याला वीस लिटर असल्यामुळं तर आपण पहिल्या वेळेस दहा मिली डोंगल घेतल्यामुळं आता यावेळेस पाच मिली घ्यायचं आहे. कारण डोंगल कधी घ्यायचं, किती वेळ घ्यायचं आणि दुसऱ्या वेळेस किती घ्यायचं, पहिल्या वेळेस किती घ्यायचं याचं एक माप असते. पहिल्या वेळेस दहा मिली घेतलं, दुसऱ्या वेळेस आपण पाच मिली घ्यायचं आणि तिसऱ्या वेळेस किती घ्यायचं हे पुढच्या व्हिडिओमध्ये येईल आपल्याला. आणि आता आपण इमामेक्टिन किती घ्यायचं हे आता फक्त आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे इमामेक्टिनचा आपला डोस जो आहे आ, पेट्रोल पंपासाठी इथं पंधरा ग्राम, चार्जिंग पंपासाठी बारा ग्राम अशा प्रकारे घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण आता अर्धा पंप भरायचा आहे एक कॅन वीस लिटरची. बघूया कशा प्रकारे भरायची.
आणि बाकीची औषधी जी आहे ती औषधी दहा लिटरची एक कॅन भरल्यानंतर औषधी टाकायची, नंतर दुसरी कॅन भरायची, म्हणजे पेट्रोल पंप आपला पूर्ण भरून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाची औषधी कोणती आणि कुठली टाकायची? आपला पंप आता अर्धा भरलेला आहे दहा लिटर पाण्याची कॅन भरून. तर आता सर्वात महत्त्वाची औषधी कुठली टाकायची? तर सर्वात महत्त्वाचं आता आपण टाकायचं आहे आपल्याला कीटकनाशक आळीसाठी. तर आळीसाठी कुठलं टाकायचं? इमामेक्टिन आपल्याला दहा पंपासाठी केलं तर आपण दीडशे ग्राम इमामेक्टिन घेतलेलं आहे, तर पंधरा ग्राम आपल्याला इथं टाकायचं आहे. तर आता आपण माप जे केलं आहे तर प्रोक्लेमचा डब्बा जो आहे इमामेक्टिनचा, तर क्रिस्टल कंपनीचा आहे, तर त्याच्यात आपलं माप घेतलेलं आहे, तर त्यानुसारच आपल्याला संपूर्ण डब्याचं माप घेतलेलं आहे सर्व औषधीचं. तर आता आपण त्याच डब्यानं आपण इथे माप टाकू. तर तुम्ही प्रथम काय करा, आता सर्वप्रथम आपण इमामेक्टिनचं जे माप घेतलेलं आहे ते घ्या. हे झालं आपलं एका पंपाचं इमामेक्टिन. आता आपण घ्यायचं आहे डोंगल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण डोंगल फक्त पाच मिली घ्यायचा, जास्त घेऊ नका. तर शेतकरी मित्रांनो, तर कुठल्या प्रकारचं चार सफारी किंवा आपण इसाबीन वगैरे सध्या या फळला आपण टाकायचं नाही. आपण या फळला टाकू शकतो पण टाकायचं नाही, पुढच्या फळला आपण इथं टाकू शकतो. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला भरगच्च फुलं असतील त्यावेळेस किंवा एक दोन फुलं असतील त्यावेळेस. परंतु आपण यावेळेस का टाकत नाही, कारण यू आर बी प्रक्रियेमुळे आपल्याला टाकायची गरज नाही. तर आता फक्त आपण काय करायचं, देशी दारू टाकायचे. तर तुम्ही यासमोर देशी दारू टाकून द्या, फोडून घ्या तिला. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे देशी दारू आपण इथं नाईंटी इथं नव्वद मिली इथं पंपामध्ये टाकलेली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, आता नाईंटी नव्वद मिली आपण टाकलेली आहे देशी दारू. तर याचा फायदा काय आहे? आता बरेच शेतकरी म्हणतात याचा फायदा काय आहे, तर फुलांची वाढ भरपूर होते, म्हणजे फुलं भरपूर होतात, फुलं उगवणशक्ती भरपूर होते आणि उत्पादन जे आहे वाढीसाठी आणि रोगप्रतिकारशक्ती भरपूर वाढते हरभरा पिकाची. त्यासाठी नव्वद मिलीची एक डोस वीस किंवा पंधरा लिटरसाठी आवश्यक आहे देशी दारू. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे औषधी घेतल्यानंतर हे सर्वात महत्त्वाचं, आपण कुठली औषधी घेतली तर इमामेक्टिन घेतलेलं आहे आपण इथं प्रोक्लेम नावाचं, म्हणजे क्रिस्टल कंपनीचं हे घेतलेलं आहे आपण इथं पंधरा ग्राम. आणि त्यासाठी अळी छोटी मोठी कुठल्याही प्रकारची अळी असो, घाटी अळी असो किंवा फुलांना त्रास देणारी असो, उंटाळी असो, सर्व अळ्या हे मरून जातील. सोबत आपल्याला इथं डोंगल घेतलेला आहे, म्हणजे हे एक प्रकारचं म्हणजे वाढरोधकचं काम करते. यात पॅक्लोबिट्राझोल नावाचा घटक चाळीस टक्के आहे. तर याचं काम एकच आहे की वाढ रोधक करणे. तर आपण इथून वीस पंचवीस दिवसापूर्वी आपण इथे एकदा घेतलं होतं डोंगल, त्यावेळेस घेतलं होतं सात मिली. आता आपण पाचच मिली घेतलं, कारण त्यावेळेस आपला हरभरा फार दाबल्या गेला, तर आपण स्वतःहून ते सात मिली घेतलं, कारण हरभरा छोटा होता. आता आपण काय घ्यायचं, तर हरभरा आपण आता थोडा फुलाच्या अवस्थेमध्ये आला तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे इथं पाच मिली. तर पाच मिली यासाठी घेतलं की आपण थोडंसं म्हणजे जास्त पॉवर नाही बसला पाहिजे, मीडियममध्ये साधारण एक कांडीवर हरभऱ्याची जे फांदी आहे ती येण्यापेक्षा, फुलं येण्यापेक्षा आपण थोडंसं साधारणतः उंच वाढला तरी चालते आपल्याला. आणि कमी दिवसामध्ये म्हणजे पंधरा वीस दिवस घेण्यापेक्षा आपण पंधरा दिवसाच्या दहा दिवसाच्या आतमध्ये इथं वाढ खुंटली पाहिजे, जास्त दिवस नाही राहिला पाहिजे पॉवर. आणि देशी दारू यासाठी की आपल्याला इथं रसशोषक किडी, मावा, तुडतुडे, टॉनिकचं काम हे सर्व या देशी दारूमुळं होऊन जाते. फुलाची अवस्था भरपूरमध्ये वाढेल, म्हणजे फुलं भरपूर वाढतील. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे जमिनीतलं अन्नद्रव्य हे जास्तीत जास्त आपल्या पिकाला भेटण्यासाठी आपण देशी दारू घेतलेली आहे. तर यामध्ये अल्कोहोल असते. तर अशा प्रकारे आपण इथं हा डोस घेतलेला आहे आणि हा डोस आता इथं आपण फवारत आहे हरभरा पिकावर. आणि आपला हरभरा सध्या दोन महिन्याचा आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपला हरभरा पिकावर आणि हा जो हरभरा आहे हा सिलेक्शन हरभरा आहे. दोन ओळीतलं अंतर तीन फूट आहे. एकरी वीस किलो बियाणं टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथं भरपूर इथं साधारणतः फांद्याची संख्या आपण इथं भरपूर बघत आहात. आणि यातमध्ये आपण सूर्यफूल लावलेलं आहे. ब बघा इथं फुर सूर्यफुलाची झाडं. आणि को इथं जी ज्याला काय म्हणतो आपण इथं जे पिवळे फुलाची झाडं आहेत हे आपण का ठेवली, तर याला काय म्हणतो आपण, तर याला वेगवेगळ्या भाषेमध्ये वेगवेगळे नावं आहेत. तिखी नाव असते आमच्या भागामध्ये, तिखी म्हणतात. तर इथं बघा याचं कारण एकच की याच्यावर मधमाशा जास्त असतात. हे बघा मधमाशा, या मधमाशामुळं आपण ही तिखी लावत असतो. हे बघा मोठ्या मधमाशा, आग्या मधमाशा आहेत पिवळ्या फुलांमुळं. त्यामुळं काय होते, परागीकरण भरपूर होते. त्यामुळं आपण हरभऱ्याचे फुलं जे असतात तर हरभऱ्याच्या फुलांचं यांचं परागीकरण होते, त्यामुळं आपण इथं घेतलेलं आहे. आणि सूर्यफूल यासाठी घेतलेलं आहे की सूर्यफुलावर जे पक्षी असतात छोटे, ते पक्षी बसतात आणि ते अळ्यांना खातात आणि त्यामुळं काय होते, आपल्या अळ्यां घाट्यांचं फुलांचं रक्षण हे अळ्यांपासून होते. आणि आता आपण इथं फवारणी चालू केली आहे. बघा तीन छिद्राचं नोजल आहे आणि बघा अशा प्रकारे दोन दोन तास दोन्हीकडे घेतलेले आहे. हे बघा, आणि आपली फवारणी चालू आहे सध्या. <laughs> बघा अशा प्रकारे म्हणजे पूर्ण झाडाला फुलांवर सर्वांवर आलं पाहिजे अशा प्रकारे इथं फवारणी चालू आहे. तर अशा प्रकारे इमामेक्टिनमुळं अळीचं रक अळीपासून संरक्षण होईल आपल्या हरभरा पिकाचं. त्याच्यानंतर आपण सर्वात महत्त्वाचं डोंगल घेतलेलं आहे वाढरोधकसाठी, वाढ कमी करण्यासाठी, ल जवळजवळ कांडी लागण्यासाठी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं देशी दारू घेतलेली आहे टॉनिक म्हणून आणि रसशोषक किड्यांपासून रक्षण करण्यासाठी हरभऱ्याचं. आणि सर्वात महत्त्वाचं अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जो पीक आहे हा तीन फुटावर आहे आपला हरभऱ्याचं पीक. आणि आता बघूया आपण कशा प्रकारे डेव्हलप होतो हरभरा. ढिशे भरपूर काढत आहे, जवळजवळ बघा कशा प्रकारे जवळजवळ ढिशे काढत आहे, आपण बघू शकता. अशा प्रकारे फुल करपणार नाही, दारूची असते अल्कोहोल, त्यामुळं फुल करपत नाही.
कारण याच्यामुळं काय होते माहीत आहे का, फुलाचं धुईमुळं रक्षण होते. तर अशा प्रकारे जर आपण केलं तर धुईमुळं रक्षण देशी दारूमुळं होते. तर अशा प्रकारे आपण इथं डोस घेऊ शकता. आणि यू आर बी प्रक्रियेमुळं आपल्याला टॉनिक कुठल्याही प्रकारचं किंवा बुरशीनाशक कुठल्याही प्रकारचं किंवा मायक्रोन्यूट्रॉन्स काही चालत नाही. विद्राव्य खत एकोणीसशे एकोणीस झिरो बावन्न चौतीस काही टाकायची गरज नाही. सर्व पैसे वाचवायचे, फक्त इमामॅक्टिन फवारायचं. इमामॅक्टिन हां वाढरोधक फवारू शकता. अशा प्रकारे आपल्याला इथं डोस घ्यायचा आहे. टॉनिक पण घेऊ शकता, परंतु या फवारणीच्या आधीच्या फवारणीला किंवा या फवारणीला घेऊ शकता. कुठं कुठं फुलं लागतात आणि आता कसं फुलं लागली नाही अजून, कुठं कुठं फुलं आहे हे बघा. अशा प्रकारे एक दोन एक दोन फुलं आहे. भरपूर फुलं लागल्यावर मग काहीच घ्यायचं नाही, फक्त आपण काय घ्यायचं तर इमामॅक्टिनच घ्यायचं. फक्त या फवारणीला आपण घेऊ शकता चार सफारी वगैरे किंवा ॲमिनो ॲसिड किंवा इसाबियन वगैरे. तर सिलेक्शन हरभरा आहे अशा प्रकारे.